नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं chalughadamodi Wallah या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, स्टाफ सिलेक्शन कमिशन, सरळ सेवा म्हणजेच TCS, IBPS ज्या घेतात ते, बँकिंग, MPSC, UPSC तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणारा चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे आपल्या चॅनलवर एकदम फ्री PDF स्वरूपात, तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर क्विज स्वरूपात. तर याचा सर्वांनी लाभ घ्यावा. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, भारताला 16वे एअरबस C-295 लष्करी वाहतूक विमान खालीलपैकी कोणत्या देशाकडून मिळाले? आणि याचं उत्तर आहे स्पेन. पुढचा प्रश्न हे बघा, भारताने एअरबस C-295 प्रकारचे 16वे लष्करी वाहतूक विमान स्पेनकडून प्राप्त केले. विमानाचा वापर लष्करी जवान आणि साहित्याच्या जलद वाहतुकीसाठी होणार आहे. C-295 विमान लांब पल्ल्याच्या ऑपरेशनसाठी उपयुक्त आहे. तर 56 विमानापैकी 40 भारतात तयार करण्यात येणार आहे. चला प्रश्न क्रमांक 2, ऑस्ट्रेलियाची पर्यटन मोहिमेची ब्रँड अँबॅसेडर खालीलपैकी कोण बनले आहे? आणि याचं उत्तर आहे सारा तेंडुलकर. काय मोहीम? बघा, सारा तेंडुलकर ऑस्ट्रेलियाच्या 1140 कोटी रुपये किमतीच्या पर्यटन मोहिमेची ब्रँड अँबॅसेडर बनली. मोहिमेचं नाव काय आहे? Come and say G'day. Come and say G'day. करार 1140 कोटी रुपये म्हणजे 130 मिलियन डॉलर. याची सुरुवात कोणी केली? तर ऑस्ट्रेलियन पर्यटन विभागाने केली. उद्देश काय आहे? पर्यटकांना ऑस्ट्रेलियाच्या सहलीची योजना. मुंबईतील प्रो गोविंदा चषकाच्या सीझन 3 साठी कोणाला ब्रँड अँबॅसेडर घोषित करण्यात आले? तर ख्रिस गेल. 71वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला मिळाला? उत्तर आहे राणी मुखर्जी. इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे रिसेंटला. असंघटित कामगार विकास आयुक्त पदावरून टिंबटिंब यांची बदली दिव्यांग कल्याण विभागाच्या सचिवपदी करण्यात आली. उत्तर आहे Tukaram Mundhe. Global AI city index 2025 नुसार कोणते शहर भारतात प्रथम क्रमांकावर आहे? बघा, भारतात तर बेंगळुरू. ग्लोबल AI city index 2025 बद्दलची माहिती, बेंगळुरू भारतातील AI hub म्हणून ओळखले जाते. हा निर्देशांक बेंगळुरूला भारतात पहिला म्हणजे अव्वल तर जगात 26व्या क्रमांकावर असल्याचं सांगतो. या इंडेक्सनुसार कोणकोणते शहर किती नंबरला आहे? तर सिंगापूर हे जगात पहिल्या क्रमांकावर आहे. हा प्रश्न नक्कीच येऊ शकतो. त्याच्यानंतर सोल, बीजिंग, दुबई आणि सॅन फ्रान्सिस्को यांचा क्रमांक लागतो.
बघा, तर हे प्रकाशित कोण करतं असाही प्रश्न येऊ शकतो. तर काउंटर पॉइंट रिसर्च ही एक जागतिक तंत्रज्ञान बाजार संशोधन संस्था आहे, हे हा रिपोर्ट प्रकाशित करते किंवा जारी करते. तर या निर्देशांकाचा, या इंडेक्सचा उद्देश काय आहे? तर कोणत्या शहरामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच या तंत्रज्ञानाची प्रगती, गुंतवणूक आणि पायाभूत सुविधा मजबूत आहेत हे जगाला दाखवायचं. तर भारतातले इतर शहरं कोणते कोणते याच्यामध्ये चांगली कामगिरी करत आहे, तर त्यामध्ये पुणे आणि हैदराबाद आहे. बेंगळुरू प्रमाणे हे दोन शहरं प्रगती करत आहे. तर पुढचा प्रश्न, मुलींसाठीची पहिली फिफा टॅलेंट अकॅडमी कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलेली आहे? आणि याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तेलंगणा. बघा, फिफा टॅलेंट अकॅडमी हैदराबाद, तेलंगणा या ठिकाणी सुरू करण्यात आली. मुलींसाठीची पहिली अकॅडमी आहे. तर उद्दिष्ट काय आहे? तर भारतातील महिला फुटबॉल आणि तरुण प्रतिभावान खेळाडूंना जागतिक दर्जाचे प्रशिक्षण देणे आणि महिला फुटबॉल पटूंना प्रोत्साहन देणे. कोणी कोणी सहभाग घेतला किंवा कोणी हे सुरू केलं? तर हे फिफा, अखिल भारतीय फुटबॉल महासंघ आणि तेलंगणा सरकार या तिघांचा संयुक्त हा उपक्रम आहे. तर याच्या अंतर्गत कसं प्रशिक्षण दिलं जाणार आहे? सुरुवातीला 30 मुली ज्या अंडर 16 आहे, म्हणजे 16 वर्षाच्या खालच्या 30 मुली यांना आणि 30 मुलांना जे 14 वर्षाच्या खालचे यांना निवासी सुविधेसह प्रशिक्षण दिलं जाईल, म्हणजे हॉस्टेल किंवा तिथं राहण्याची सोय. ठीक आहे. ह्याचे फायदे काय होणार आहे? खेळाडूंना फुटबॉल प्रशिक्षणासोबतच शिक्षण, पोषण, वैद्यकीय आणि मानसिक आरोग्याच्या सुविधा पण मिळणार आहे. आणि वैशिष्ट्य काय आहे? तर ही अकादमी फिफाच्या टॅलेंट डेव्हलपमेंट स्कीमचा एक भाग आहे. चला पुढे बघा, पुढचा प्रश्न आठवा. अलीकडेच केंद्र सरकारने मार्च 2027 पर्यंत किती जन औषधी केंद्र उघडण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे? याचं उत्तर आहे 25,000. किती? 25,000. कोणत्या योजनेअंतर्गत? तर प्रधानमंत्री भारतीय जन औषधी परियोजनेअंतर्गत 30 जून 2025 पर्यंत 16,912 केंद्र कार्यरत आहेत. ही माहिती कोणी दिली? रसायन आणि खते राज्यमंत्री अनुप्रिया पटेल. बघा, प्रत्येक वाक्य हे क्वेश्चनच्या दृष्टीने डिझाईन केलेलं आहे. त्याचं मुख्य उद्दिष्ट आणि उद्दिष्ट काय हे समजून घ्या. परवडणारी उच्च दर्जाची जेनेरिक औषधे प्रदान करणे हे मुख्य उद्दिष्ट आहे. तर सर्व नागरिकांसाठी आवश्यक औषधाची उपलब्धता सुधारणे हे त्याचं वैशिष्ट्य आहे. याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, महत्वाचं आहे.
पुढचा प्रश्न, कोणता देश पाकिस्तानमध्ये न वापरलेले तेल साठे शोधणार आहे? आणि याचं उत्तर आहे अमेरिका. बघा, अमेरिकेचा विषय आला तर अमेरिकेनं सध्या एक टेरिफचा मुद्दा, डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांनी आपल्यावर टेरिफ हा कर लावला, तर तो काय ते थोडक्यात बघूया. बघा, डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावरचा आयात कर 25% वरून 50% पर्यंत नेला. म्हणजे आधी 25 होता तो 50ला, 7 ऑगस्ट 2025ला 25% होता तर तो 27 ऑगस्ट म्हणजे 20 दिवसात 50% वाढवून टाकला. ठीक आहे, हे कशामुळे केलं की भारतानं रशियाकडून तेल खरेदी केलं, जे की आपण अमेरिकेकडून करत होतो, तर त्याचा राग ट्रम्पला आल्यामुळे त्यांनी हे केलं. ठीक आहे, त्याच्यामुळे भारताच्या निर्यातीवर खूप मोठा परिणाम होईल, जसं की कापड, दागिने, ऑटो पार्ट्स आणि सागरी उत्पादन. बघा, भारताप्रमाणेच 50% कर ब्राझीलवर पण लावलेला, चीनवर 30%, कॅनडावर 35%, व्हिएतनामवर 20%, जपान, जर्मनी, फ्रान्सवर 15% एवढा कर अमेरिकेने लावलेला आहे. ठीक आहे, हे सध्या टेरिफचा मुद्दा गाजतोय, त्याच्यामुळे ही माहिती लक्षात ठेवायची. चला पुढे बघा, अलीकडेच कोणत्या देशाने 16 वर्षाखालील मुलांसाठी युट्यूबवर बंदी घालण्याची घोषणा केली आहे? बघा, तर याचं उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. प्रश्न क्रमांक 11, मेघालय अननस महोत्सवाची तिसरी आवृत्ती अलीकडे कुठे आयोजित केली जात आहे? आणि ही नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित केली जात आहे. पुढचा प्रश्न, विक्रम साराभाई अंतराळ केंद्राचे नवे प्रमुख म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे अ राजराजन. अलीकडेच कोणत्या देशाला जगातील सर्वात जास्त अन्न असुरक्षित देश म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर याचं उत्तर आहे अफगाणिस्तान. अफगाणिस्तानला जगातील सर्वात जास्त अन्न असुरक्षित देश म्हणून घोषित करण्यात आलं, जिथं 75% लोकसंख्या उपजीविकेच्या अस्थिरतेचा सामना करत आहे. तर देशभरात दुष्काळ आणि गरिबी वाढत असल्यानं 1.2 कोटीहून अधिक लोकांना तात्काळ अन्न मदतीची आवश्यकता आहे. चला पुढचा प्रश्न. बघा, इथं दुष्काळ आणि अन्न मदतीची व्यवस्थेवरून एक काल परवा घडलेली एक आपल्याकडची दुर्घटना आहे, त्याच्याबद्दल आपण थोडक्यात एक नजर त्याच्यावर टाकू.
तर बघा, उत्तराखंडमधल्या उत्तरकाशी जिल्ह्यातील धराली गावात ढगफुटी झाली. ठीक आहे, 4 ऑगस्ट 2025 रोजी ही ढगफुटी झाली, म्हणजे 5 दिवसापूर्वी दुपारी 1:30 वाजता झाली. धराली उत्तराखंड या ठिकाणी 86,000 फूट समुद्र सपाटीपासून उंचीवर हे ठिकाण होतं. हे हर्षिल खोऱ्यातलं एक गाव आहे जे पर्यटकांसाठी प्रसिद्ध आहे आणि धराली हे उत्तरकाशी जिल्ह्यात आहे. ठीक आहे, ढगफुटी झाली त्याच्यामुळे खीरगंगा नावाच्या नदीला पूर आला त्या मुसळधार पावसामुळे आणि पाण्याचा प्रवाह एकदम वाढला, सगळं गाव भुईसपाट झालं. तिथं 1,500 वर्षापूर्वीचं कल्पकेदार नावाचं मंदिर होतं, ते सुद्धा जमिनीखाली गाडलं गेलं. तर ही घटना सगळी दुर्दैवी उत्तराखंडमध्ये घडलेली आहे आणि उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी हे आहेत. चला, प्रश्न क्रमांक 14, अलीकडेच कोणत्या मंत्रालयाने नाव नोंदणीसाठी पोषण मोहीम सुरू केली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे, सांगा पटापट कमेंटमध्ये, अर्थातच आरोग्य मंत्रालय. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न, अलीकडेच 75वे प्रधानमंत्री दिव्य शाळा केंद्र कोणत्या राज्यात असलेल्या सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात स्थापन केले जाईल? आणि ह्याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश. तर याबरोबर आपले आजचे प्रश्न संपले. तुम्हाला पुन्हा एकदा आठवण, पोलीस भरती, स्टाफ सिलेक्शन कमिशन, सरळ सेवा, TCS, IBPS मार्फत घेतल्या जाणाऱ्या सर्व बँकिंग, MPSC, UPSC तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षा साठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे PDF स्वरूपात, त्याही अगदी मोफत, आणि क्विज स्वरूपात मिळणार आहे तेही अगदी मोफत Telegram चॅनलला. तर त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर मेसेज करायचा आहे किंवा कमेंट व्हिडिओमध्ये कमेंट करायचे PDF म्हणून. ठीक आहे, तर ते तुम्हाला मोफतमध्ये मिळून जातील. तर या संधीचा फायदा घ्या, आपली सरकारी नोकरी पक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.